श्रीरामपुरातील अल्पवयीन मुलीवर सोनई परिसरातील लॉजवर अत्याचार श्रीरामपूर एका अल्पवयीन मुलीला आजीकडे सोनई येथे सोडायला जाताना रस्त्यात लॉजवर नेऊन बळजबरीने शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी स्वप्निल जैन या तरुणाविरुद्ध श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर अल्पवयीन मुलीने शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की माझी स्वप्निल जैन याच्यासोबत एक महिन्यापासून स्नॅपचॅटवर ओळख झाली होती तेव्हापासून आम्ही दोघे स्नॅपचॅट फोन कॉलवर बोलत होतो दिनाक जानेवारी सत्तावीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास माझ्या फोनवरून फोन मी त्याला सांगितले की उद्या माझ्या आजीच्या घरी सोनेला जायचे आहे त्यावेळी तो मला म्हणाला मी तुला सोनेला सोडतो आपण दोघे जाऊ त्यावर दुसऱ्या दिवशी स्वप्नीलचा मिस कॉल व मेसेज आल्याने मी त्यास दुपारी दोन वाजेच्या सुमारास फोन केला व मला सोनेला जायचे आहे असे सांगितले स्वप्नीलने मला एका ठिकाणी येण्यास सांगितले मी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास सदर ठिकाणी गेले तेव्हा तेथे स्वप्निल व त्याचा मित्र हे दोघे पांढऱ्या रंगाची हॉन्डा सिटी गाडीमध्ये बसलेले होते स्वप्निल जैन याने मला गाडीत बसण्यास सांगितल्याने मी गाडीत बसले आम्ही तिघे सोनईला जाण्यासाठी निघालो सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास निघालो सोनईकडे जात असताना स्वप्निलने त्याचा मित्र तुषार तायडिया सोनई परिसरातील एका लॉजवर थांबण्यास सांगितले लॉजवर नेऊन मला लग्राचे आमिष दाखवून अत्याचार केला त्यानंतर मला सोनई येथे आजीच्या घरी नेऊन सोडले नंतर घडलेला प्रकार वडिलांना सांगितला या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात स्वप्निल जैन याच्या विरुद्ध पोस्को कायद्यां गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास सहायक पोलीस निरीक्षक समाधान सोळंके करीत आहेत हा प्रकार सदर अल्पवयीन मुलीच्या वडिलांना समजल्यानंतर त्या पित्याचा संतापनावर झाला त्यामुळे त्यांनी सदर आरोपीच्या येथील छत्रपती शिवाजी रोडवरील हॉटेलची तोडफोड केली गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी स्वप्निल जैन पसार झाला आहे शहर पोलीस त्याचा शोध घेत आहेत आपण पाहत आहात श्रीरामपूर शहरातील अल्पवयीन पीडित मुलीला मुलीची सोशल मीडिया मार्फत एका शहरातील स्वप्नील जैन नामक तरुणाशी ओळख झाली होती त्या ओळखीतून ते एकमेकांशी सोशल मीडियाद्वारे संपर्क साधत होते दिनांक अठ्ठावीस जानेवारी वीसशे पंचवीस रोजी पीडित मुलीला सोना येथे तिच्या आजीच्या घरी जायचे असल्याने आरोपी स्वप्नील जैन याने तिला सोनई येथे सोडण्याच्या बहाण्याने त्याच्या गाडीमध्ये घेतले आणि तिला सोनई येथे घेऊन गेला व तेथील एका हॉटेलवर तिच्यासोबत सोबत बळजबरीने तिचा अत्याचार केलेले त्याबाबत पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलाय पुढील तपास चालू प्रकरणामध्ये आरोपी आरोपीचा शोध आहे